बाप्पा. काल श्री गणेशाचा हा गणेशोत्सव सुरू झालेला आहे आणि सगळ्याच आपल्या हिंदू संस्कृतीतला हा अतिशय आनंदाचा, ऊर्जा देणारा हा आपलाच 10 दिवसांचा सोहळा. आणि त्यामध्ये आज वरद गणपती मंदिर, सकाळ, पतंजली योग, आपल्या शहराचं महासंघ, त्याचे अध्यक्ष माझे मित्र अनिकेत निलावार, सुनीलजी खोचे, विश्व हिंदू परिषदेचे राजीवजी जहागीरदार, सचिन भैया, अविनाशजी जहागीरदार, चिकटेजी, सगळेच जणांनी मिळून आज हा जो अथर्व शीर्षचा पठणाचा कार्यक्रम ठेवला आहे तो खरोखर आपल्या सगळ्यांनाच ऊर्जा देणारा, बुद्धी देणारा, शक्ती देणारा असा हा अतिशय सुंदर कार्यक्रम सकाळणीच्या माध्यमातून केलेला आहे. त्याबद्दल खूपच मी सर्वांचं एकदा जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करतो. खरं म्हणजे आपण म्हणतो की आपली पिढी, आपले मुलं जरा काही गडबड व्हायला लागली की काय, पण आज अथर्व शीर्षच्या बाबतीमध्ये आपण सगळे पालक आपल्या मुलांना शिकवताय, आपल्या मुलांना पठण करायला लावताय आणि खरोखर म्हणजे बुद्धीला स्थिर करणारं हे अथर्व शीर्ष हे आपल्या सगळ्या कुटुंबामध्ये आपण जर रोज म्हणत राहिलो तर एक आपल्याला गणपती हे परब्रह्म आहे आणि गणेशाकडून आपल्याला सगळी शक्ती, ऊर्जा मिळते. हे आपल्या मुलांवर संस्कार करण्याचा जो भाग आहे तो सकाळसारखं माध्यम यामध्ये पुढाकार घेऊन आपल्या समाजामध्ये येऊन काम करतंय, हे खरोखर खूप कौतुकाची गोष्ट आहे. मी आपण सगळ्याच जणांना, व्यासपीठाला, सगळ्याच पठण करणाऱ्या कार्यकर्त्यांना मी सगळ्यांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि तुम्हा सगळ्यांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.